swami krupa life चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. श्रोते हो, आपण ऐकत आहात संपूर्ण श्री शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपात. आपल्यासारख्या कौटुंबिक जीवन जगणाऱ्या लोकांसाठी हा अध्याय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या अध्यायाच्या पठण अथवा श्रवण केल्याने फलस्वरूपात स्त्रियांचे सौभाग्य टिकते, त्यांना पुत्रपौत्र प्राप्ती होते, तसेच संतती दीर्घायुषी होतात, संकटनाश होते, कौटुंबिक आपत्ती टळते आणि पती पत्नी यामधील सामंजस्य व प्रेम वाढीस लागते. श्रोते हो, चला सुरू करूयात श्री शिवलीलामृत अध्याय सहावा. या अध्यायामध्ये सूतजी शौनकादिकांना सीमंतिनीची कथा सांगतात, ती अशी. आर्यवर्ताचा राजा चित्रवर्मा सत्वशील, पराक्रमी व पुण्यवान होता. राजा हरिहरांची मनपूर्वक भक्ती करायचा. शंकराला केलेल्या अनेक नवससायामुळे त्याला एक अत्यंत रूपवान, गुणवान, शुभलक्षणी अशी कन्या झाली. तिचे नाव ठेवण्यात आले सीमंतिनी. सीमंतिनीचा अर्थ सौंदर्याची परिसीमा असा होतो. भविष्यवेत्या ब्राह्मणांनी सांगितले की ही पृथ्वीवर राज्य करील, मात्र हिला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार आहे. शिवकृपा झाली तर हा वैधव्य योगही टळेल आणि हिचे सौभाग्य वाढेल. दिसामासाने सीमंतिनी मोठी होऊ लागली. तिच्या वाढत्या वयाबरोबर राजाची चिंताही वाढत होती. एके दिवशी सीमंतिनी आपल्या सख्यांबरोबर गप्पागोष्टी करीत असताना एका सखीने तिला तिच्या भविष्यातील वैधव्य योगाविषयी माहिती दिली. हे ऐकून सीमंतिनीला मोठा धक्का बसला. मार्गदर्शन मिळविण्यासाठी तिने याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रेयी हिची भेट घेतली आणि तिला स्वतःबद्दलचे भविष्य कथन केले. मैत्रेयीने सीमंतिनीला सोमवार व्रताचा सर्व विधी नीट समजावून सांगितला. मैत्रेयी म्हणाली, मुली घाबरू नकोस, तू शंकराची आराधना कर. तो देवाधिदेव निजभक्तांना सर्व प्रकारचे सौख्य देणारा व त्यांचे कल्याण करणारा आहे. तू नमः शिवाय या पंचाक्षरी शिवपंचाक्षरी मंत्राचा नेहमी जप कर. सोमवारचे व्रत धर. या दिवशी उपवास करावा. रात्रीच्या पहिल्या प्रहरी शंकराची प्रेमभावाने षोडशोपचारे पूजा करावी. ब्राह्मण दाम्पत्याची पूजा करून त्यांना भोजन द्यावे. तुझ्यावर दुःखाचे डोंगर कोसळले तरी व्रताचरण सोडू नकोस. या व्रताचा कंटाळा करू नकोस. कष्ट होतात, अपेक्षित फल लवकर प्राप्त होत नाही म्हणून व्रतनिंदा करू नकोस. तो आपले कल्याण करणारच या दृढ श्रद्धेने व्रताचरण कर.
कथेच्या ओघात विषयाला अनुसरून सूत मुनींनी श्रोत्यांना शिवपूजनाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. शंकराला अभिषेक केल्याने पापांचा नाश होतो. शंकराची पूजा केल्याने सुखसमृद्धी लाभते. शंकराला गंधाक्षता, सुवासिक पुष्पमाला अर्पण केल्याने सौभाग्य वाढते. शिवापुढे दीप लावल्याने वंश परंपरा अखंड राहते. शिवनामाचे जपाने महासिद्धी मिळते. शिवचरित्रपर कीर्तन श्रवण केल्याने संकटे व व्याधी यांचे निरसन होते. शिवरंजन करण्यासाठी चतुर्विध वाद्य वाजविली तर कंठ मधुर होतो. शिवाला सर्व प्रकारचे अलंकार अर्पण केल्याने सर्वत्र जय होतो. ही वर्णन केलेली सर्व पुण्यफले एका ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून त्याला भोजन देऊन संतुष्ट केल्याने प्राप्त होतात. पूजनाने मन निर्मळ होते. नित्य सत्कर्माची सवय लागते. सर्व देवता या शिवप्रमाणेच भक्तांचे कल्याण करणाऱ्या आहेत, म्हणून घरातील देवांची दररोज पंचोपचारे पूजा करावी. सीमंतिनी निष्ठेने सोमवारचे व्रत करू लागली. पुढे तिचा विवाह नैषध राजाचा राजा इंद्रसेन याचा पुत्र चित्रांगद याच्याशी ठरला. उभय पक्षी आनंदी आनंद झाला. तिकडे सीमंतिनी सोमवारचे व्रत मनपूर्वक करत होती. मैत्रेयीने सांगितले त्यापेक्षा अधिक करत होती. ती प्रत्येक आठवड्यास अकराशे दाम्पत्यांचे पूजन करायची. आपल्या व्रताचरणात कोणत्याही प्रकारचे न्यून राहू नये म्हणून ती विशेष काळजी घ्यायची. सीमंतिनीच्या विवाह प्रित्यर्थ चित्रवर्माने मोठा आनंदोत्सव केला. अपार दानधर्म करून ब्राह्मणांना व याचकांना संतुष्ट केले. विवाहानंतर सासरी गेल्यावरही सीमंतिनीची शिवाराधना सुरू होती. लग्नानंतरचे दिवस खूप आनंदात गेले. दिवाळीच्या निमित्ताने चित्रवर्माने आपल्या मुलीला व जावाईला सन्मानपूर्वक बोलावून घेतले. एके दिवशी राजपुत्र चित्रांगद शिकारीस गेला असता यमुना काठी त्याला एक सुंदर नौका दिसली. मृगया थांबवून तो नौका विरहास निघाला. थोड्याच वेळात जोराचा वारा सुटला. त्यामुळे उसळलेल्या लाटांमध्ये नौका उलटली व राजपुत्र यमुनेत बुडाला. खूप शोध करूनही तो सापडला नाही. हे ऐकून सीमंतिनी शोकाकुल झाली. दूतांकडून हे वृत्त कळताच इंद्रसेन पत्नीसह त्वरेने आर्यावर्तास आला. सीमंतिनीसह समस्त राजपरिवार जमिनीवर गडबडा लोळत अश्रू ढाळत होता. चित्रांगदाची आई लावण्यवती अपार शोक करत होती. प्रधान व ज्येष्ठ आप्त यांनी त्या सर्वांचे कसेबसे सांत्वन केले. चित्रवर्मा सीमंतिनीला घेऊन आपल्या नगरात परतला. शोकव्याकुळ इंद्रसेन आपल्या पत्नीसह नैषध देशी परत निघाला. तिकडे इंद्रसेन पुत्रशोकाने खचलेला आहे असे पाहून त्याच्या भाऊबंदांची बुद्धी फिरली. त्यांनी राजाच्या अनुपस्थितीत त्याचे राज्य बळकावून त्याला पत्नीसह बंदिवासी केले. सीमंतिनीच्या दुःखाला अंतच नव्हता. पण त्याही परिस्थितीत तिने मैत्रेयीच्या सांगण्यानुसार सोमवारचे व्रत चालूच ठेवले. ती अहोरात्र शिवनामाचा जप करू लागली.
अशी तीन वर्षे लोटली. इकडे यमुनेत बुडालेला राजपुत्र चित्रांगद नागलोकी पोहोचला. नागराजा तक्षक याने चित्रांगदाला त्याची हकीकत विचारली. ती ऐकून तक्षक राजाला वाईट वाटले. तक्षकाने चित्रांगदाला तो कोणत्या देवाची भक्ती करतो असे विचारले. तेव्हा चित्रांगदाने आपण शिवभक्त असल्याचे सांगितले. चित्रांगद म्हणाला, ज्याने इच्छा मात्रे प्रकृती व पुरुष निर्माण केले, अनंत ब्रह्मांडे रचली, तो सनातन आदिपुरुष म्हणजेच सदाशिव. आम्ही त्या शंकराची भक्ती करतो, ज्याच्या मायेपासून सत्व, रज, तम हे तीन गुण व ब्रह्मा, विष्णू, रुद्र निर्माण झाले, त्या पुराण पुरुष शंकराची आम्ही भक्ती करतो. जो आकाश, पाताळ, दशदिशा, त्रिभुवन, पंचतत्वे, नद्या, सागर, भस्म, मृत्तिका, अष्टधातू असे सर्वच व्यापून उरला आहे, त्या शंकराची आम्ही भक्ती करतो. ज्याने अठरा वनस्पती व सर्व प्रकारची बीजे आकाराला आणली, त्या कैलासनाथाची आम्ही उपासना करतो. सूर्य हाच ज्याचा नेत्र आहे, चंद्र हाच ज्याचे मन आहे, विष्णू हाच ज्याचे अंतःकरण आहे, इंद्र हाच ज्याचे हात आहेत, यम हाच ज्याचे तीक्ष्ण दाढा आहेत, अर्थात देवता चक्र हेच ज्याचे अवयव आहेत, त्या विराट पुरुष शंकराचे आम्ही भक्त आहोत. अकरा रुद्र, बारा आदित्य हे ज्याच्या सन्मुख विनम्र भावे उभे असतात, त्या शंकराचे यकश्चित मानव काय वर्णन करणार? हे नागराजा, आम्ही त्या सनातन ईश्वराच्या दासांचे दास आहोत. ते ऐकताच तक्षकाची मुखचर्या उजळली. त्याला खूप आनंद झाला. त्याने चित्रांगदाचे उत्तम आदरातिथ्य केले. चित्रांगदाने घरी जाण्याविषयी तक्षकाची आज्ञा मागितली. त्याचा मनोभाव जाणून नागराजनेही विशेष आग्रह न करता त्याला काही काळ प्रेमपूर्वक ठेवून घेतले आणि निघताना अपार भेटवस्तू, बारा हजार हत्तींचे बळ, एक वेगवान अश्व, अत्यंत अमूल्य व तेजस्वी रत्ने दिली. या भेटवस्तू वाहून नेण्यासाठी एक राक्षसगण व मार्ग दाखविण्यासाठी एक सर्पसेवकही दिला. तसेच संकटकाळी मदतीला धावून येण्याचे अभिवचनही दिले. अश्वारूढ चित्रांगद सर्पसेवक व राक्षसगणासमवेत यमुनेच्या प्रवाहातून बाहेर आला. त्या समयी योगायोगाने सीमंतिनी स्नानासाठी नदीवर आली होती, पण त्यांनी एकमेकांना ओळखले नाही. चित्रांगदाने तिच्यापाशी जाऊन तिची विचारपूस केली. सीमंतिनीने त्याला आपली समग्र हकीकत सांगितली. ती सांगताना तिला एकसारखे रडू येत होते. आपल्या पत्नीची व मातापित्यांची ती अवस्था ऐकून चित्रांगदालाही रडू आवरेना. चित्रांगदाने सीमंतिनीला तो सिद्ध पुरुष असून तीन दिवसांनी तिची तिच्या पतीशी भेट घडवून देईल असे शिवाची शपथ घेऊन सांगितले.
मात्र तोपर्यंत ही गोष्ट गुप्त ठेवण्यासही सांगितले. घोड्यावर बसून चित्रांगद नैषध देशी गेला. सर्पसेवकाने मनुष्यरूपाने नगरात प्रवेश करून शत्रूची भेट घेतली आणि चित्रांगद पाताळातून परत आला असून तेथून तक्षकाची मैत्री व बारा हजार हत्तींचे बळ प्राप्त करून आला आहे असे सांगितले. तेव्हा शत्रूला धडकीच भरली. त्यांनी इंद्रसेन व लावण्यवतीची बंदिवासातून तात्काळ सुटका करून त्यांना राज्यावर बसविले व त्यांची क्षमा मागितली. इंद्रसेन वाजत गाजत पुत्रभेटीस निघाला. चित्रांगदाने आपल्या मातापित्यांच्या पायाला मिठीच मारली. इंद्रसेनाने त्याला वात्सल्याने उठविले आणि क्षेमालिंगन दिले. लावण्यवतीने अश्रुभरल्या डोळ्यांनी त्याला पोटाशी धरले. आज एका मातेला तिचे हरवलेले पुत्र सापडले होते. समस्त सौख्य त्यांच्या सन्मुख हात जोडून उभे होते. चित्रांगद परतल्याचे वृत्त कळताच इंद्रसेनाने सर्व मित्र राजे नानाविध मौल्यवान नजराणे घेऊन नैषध देशी आले. त्यानंतर सर्व तयारी करून तो राजपरिवार आर्यवर्तास गेला. ही शुभवार्ता कळताच चित्रवर्मास अत्यंत आनंद झाला. जय जय शंकर उमानाथ, जय महादेव कैलासनाथ असे म्हणून आनंदाने नाचत होता तो. सीमंतिनीच्या मातेने तिला प्रेमाने हृदयाशी धरले व म्हणाली, मुली, तू धन्य आहेस. नियतीने भयंकर आघात करूनही शिवचरणांना अंतर दिले नाहीस. सोमवारचे व्रत निष्ठेने करीत राहिलीस, म्हणून शंभू महादेवाच्या कृपाप्रसादाने हा प्रसन्न सुदिन पाहावयास मिळाला. तुझा ऐश्वर्य वृक्ष काही काळ तुटून गेला होता. तो आता जोमाने वाढेल, चहूकडून बहरेल. तुझे सौभाग्य अखंड राहील. त्या शिवप्रभूची लीला अगाध आहे. तो आपल्या भक्तांचे सर्वत्र रक्षण करतो, त्यांचे कल्याण करतो, याची प्रत्यक्ष अनुभूती आली. सीमंतिनीने अकरा लक्ष दाम्पत्यांची पूजा केली. शंकराला अकरा लक्ष बिल्वदले वाहून शिवमंदिरात अकरा लक्ष दीप लावले. सर्वांनी तिच्या शिवभक्तीचे व व्रतनिष्ठेचे भरभरून कौतुक केले. इंद्रसेन व लावण्यवतीने सीमंतिनीला सौभाग्याचे आशीर्वाद दिले. पृथ्वीवर कधीही न आढळणाऱ्या अशा कितीतरी बहुमूल्य भेटवस्तू चित्रांगदाने चित्रवर्माला दिल्या. या शुभ प्रसंगी देशोदेशीच्या अनेक राजांनी चित्रांगदाला उत्तमोत्तम आहेर दिले. काही काळाने चित्रवर्माने चित्रांगदाला राज्यावर बसविले व तो दीर्घ तपश्चर्या करण्यासाठी अरण्यात निघून गेला. पुढे शंकराला प्रसन्न करून घेऊन शिवकृपेने तो शिवलोकी गेला. चित्रांगद व सीमंतिनी यांना आठ पुत्र झाले. ते सर्व आज्ञाधारक व पित्याप्रमाणे सद्वर्तनी व पराक्रमी होते. चित्रांगदानेही अनेक वर्षे न्याय व नीतीने राज्य केल्याने त्याची सर्वदूर सत्कीर्ती झाली. सीमंतिनीने कधीही शिवव्रत सोडले नाही. तिची सर्व दूर ख्याती झाली. सूतजी म्हणाले, श्रोते हो, असा आहे शिवव्रतांचा महिमा.
शिवकृपेने सीमंतिनीच्या जन्माचे कल्याण झाले. ज्या स्त्रिया हे आख्यान श्रवण करतील त्यांचे सौभाग्य वाढेल. दूर गेलेला पती जवळ येईल. विधवा स्त्रियांनी शिवभक्ती करावी. परमनिष्ठेने आजन्म सोमवार व्रत करावे. या आख्यानाचे नित्य श्रवण करावे. त्यांना जन्मजन्मांतरी दीर्घकाळ उत्तम पतिसौख्य व संसार सुख लाभेल. याचे श्रवण पठण केल्याने अंतरलेला पुत्र भेटेल. आयुष्य, आरोग्य, ऐश्वर, ज्ञान, विद्या यांचा लाभ होईल. गंडांतर, अपमृत्यू टळेल. गेलेले धन परत मिळेल. गतवैभव पुन्हा प्राप्त होईल. शत्रू पराजित होतील. सर्व इष्टकार्य सिद्धीस जातील. भक्तिभाव हाच माघ मास. सीमंतिनी आख्यान हेच प्रयाग. येथे स्नान केल्याने त्रिविध दोष जळून जातील व अंती शिवपद प्राप्त होईल. तर श्रोते हो, या ठिकाणी श्री शिवलीलामृत ग्रंथातील सहावा अध्याय समाप्त होत आहे. या अध्यायातील दिव्य कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि यापुढेही आपण असेच दिव्य कथा अध्यायाच्या कथा स्वरूपात पाहणार, ऐकणार आहोत. तर त्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पुढील अध्यायाचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित भेटेल. सांब सदाशिव सांब सदाशिव. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.